हॅलो, नमस्ते टू फॅमिली. तर खूप दिवस झाले की माझे व्हिडिओ अजिबात यूट्यूबवर येत नाही आहे आणि याचं कारण असं आहे की मी खूप आजारी होतं आणि एवढं मला विकनेस आलं होतं की तुम्हाला काय सांगू की एकही व्हिडिओ मी यूट्यूबला असं शूट करून मी म्हणजे असं अपलोड एकही व्हिडिओ मी यूट्यूबला शूटिंग करून अपलोड करू शकत नव्हतो, कारण इतकं मला विकनेस आलं होतं की तुम्हाला काय सांगू. क्लायमेट कसं चेंज होतं तसं माणसाच्या शरीरातील जसं हालचाल ते चेंज होत असतो, त्यामुळे मला ताप, सर्दी असे आजार मला सुरू होत होते. त्यामुळे आणि मी
काल रात्रीपासून व्हायला लागलं. सर्दी नाही, खोकला पण नाही, फक्त कंटाळा अंग दुखायला लागलं आणि डोळा असं भरून आला.
माझ्या मी नेहमी जे फॅमिली डॉक्टर असतात त्या फॅमिली डॉक्टरकडे गेलो. मग त्यांनी असं म्हटले की जर ताप जर नाही कमी आला तर तुला सलाईन लावावं लागेल. मग फायनली औषध वगैरे घेतलं मी सा साध्या प्रकारचं, तरीही मला ताप काही कमी आलेलं नाही. मग सगळं रक्त वगैरे मी चेकिंग केलं, रिपोर्ट वगैरे सगळं रिपोर्ट नॉर्मल झालं. मग तरी तरीसुद्धा मग माझी आई म्हणले की तुला सलाईन लावावं लागणार. मग सलाईन लावलं. तिथलं व्हिडिओ मी शूटिंग करणार होतो पण तरी पण मी नाही करू शकलं, सॉरी. त्यावेळी काय करावं मला हेच मला काहीच सुचत नव्हतं, कारण एवढं मला विकनेस आलं होतं की अशक्तपणा, ताप आणि तुम्ही पाहू शकता माझी तब्येत बी किती उतरलेलं आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि त्यामध्ये माझं एक्झामसुद्धा मला जवळ आलेलं होतं एक्झाम, आणि दोन दिवसामध्ये कसं बसं मी औषध वगैरे घे घेऊन आणि असं म्हणजे सलाईन वगैरे ला लावून आता मी बरं आहे बऱ्यापैकी. आणि आता एक्झाम सुरू आहे माझं. एक्झाम सुरू झाल्यानंतर मी जेव्हा एक्झाम माझं म्हणजे संपणार तेव्हा मी रेग्युलर माझा यूट्यूबवर मी व्हिडिओ वगैरे टाकत राहणार. जे माझे जुने व्हिडिओ आहेत तेवढे तुम्ही त्याला तुम्ही प्रतिसाद द्या, तुम्ही बघा आणि मला कमेंट करा. भरपूर व्हिडिओ माझ्या माणसं मला माझे व्हिडिओ बघतात पण लाईक आणि कमेंट काय करत नाही. लाईक कमेंट करा, मला पण कधी तुम्ही कुठून आहात आणि तुम्ही म्हणजे व्हिडिओ बघतात का नाही ते.